सांगलीचा महाविकास आघाडीचा उमेदवार चंद्रहार पाटील सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस नेत्यांची चर्चा झाली आहे. संजय राऊत यांच्या दाव्यामुळे पुन्हा गोंधळाची स्थिती. सांगलीची जागा ही महाविकास आघाडीची जागा आहे आणि चंद्रहार पाटील हेच उमेदवार असणार आहेत, असा दावा पुन्हा एकदा शिवसेना नेते संजय राऊत यांनी केला आहे. सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस हायकमांडशी बोलणं झालेलं आहे, त्यामुळे चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील हे जबाबदारीनं आपण बोलत असल्याचं राऊत म्हणाले. सांगलीबाबत शेवटपर्यंत आघाडीमध्ये पेच आहे, पण एकमेकांशी चर्चा करून तो सोडवता जाईल. काही ठिकाणी शिवसेना, काही ठिकाणी काँग्रेस लढण्यासाठी आग्रही आहे. फ्रेंडली फाईटबाबत बोलणारे अनिस अहमद कोण? फ्रेंडली फाईटचे निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होईल असं सांगत फ्रेंडली फाईट हा घातक आहे, मग सगळीकडे फ्रेंडली फ्लाई फाईट होईल असंही राऊत म्हणाले. गिरीश महाजन जळगाव वाचवा, त्यांची जागा दाखवण्यासाठी आम्ही शिवसेना उमेदवार उभा केलेला आहे असं आवाहन राऊत यांनी केलेलं आहे. एकनाथ खडसे भाजपात जाणार आहेत मला माहिती नाही असं म्हणत भाजपाने त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत त्याचं काय? आता त्यांच्याकडे केवळ वॉशिंग मशीन आली आहे का, असा सवालही संजय राऊत यांनी केलेला आहे. Bureau bite.
महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील आहेत. अर्थात उमेदवार शिवसेनेचे, पण महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. दोन दिवस मी जवळजवळ सर्व सर्व विधानसभा मतदारसंघात गेलो, भेटीगाठी प्रमुख लोकांच्या झाल्या, जनतेशी झाल्या, संस्था संघटना अनेक घटकांशी चर्चा झाल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली, सांगलीमधून भारतीय जनता पक्षाचा खासदार या वेळेला निवडून जाणार नाही, याबाबत सगळ्यांचे एकमत आहे. आणि आपण जे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत, जागा कोणाची, जागा महाविकास आघाडीची, शिवसेनेचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, चंद्रहार पाटील हेच उमेदवार असतील महाविकास आघाडीचे. आज सकाळीच माझं इथून काँग्रेसच्या हायकमांडशी पुन्हा चर्चा झाली आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्या संदर्भात अधिकृत घोषणा काँग्रेस पक्षाकडून सुद्धा होईल, हे मी आत्ता तुम्हाला मी सांगतोय. आणि मी जबाबदारीनं बोलणारा माणूस आहे, त्याच्यामुळे चंद्रहार पाटील यांचीच उमेदवारी इथे असेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना हे तिघे हातात हात घालून इकडे काम करतात.
आणि चंद्रहार पाटील यांच्या विजयासाठी अथक प्रयत्न करून त्यांना पार्लमेंटला पाठवलं जाईल, यावर आमच्या तिघांचंही एकमत झालेलं आहे. आघाडी, युती ह्या जागा वाटप करताना एखाद दुसऱ्या जागेवरून कुठे पेच पडतोच. आता समोर भारतीय जनता पक्ष आहे, मिंदे गट आहे, त्या आपल्या कोणते घड्याळवाले अजित पवारांचा गट आहे, त्यांच्यात कुठे जागा वाटप झालंय नीट. शेवटपर्यंत आघाडीमध्ये, युतीमध्ये किंवा अन्य त्याच्यामध्ये गठबंधन असेल त्याच्यामध्ये अशा प्रकारे एखाद दुसऱ्या जागेवरूनच पेच होतो. आता आमच्याकडे SANGLI आणि भिवंडी, SANGLI आणि भिवंडी, भिवंडीवरती एन सी पीने उमेदवार टाकलाय, SANGLI मध्ये शिवसेनेने टाकलाय, पण एकमेकांशी चर्चा करून टाकला. एकमेकांशी चर्चा करून टाकलेला असताना सुद्धा काही काही त्यातले घटक असतात स्थानिक स्थानिक आता भिवंडीतले पण स्थानिक असतील, त्यांना वाटतं की काँग्रेस लढायला पाहिजे, इथे काँग्रेसच्या लोकांना वाटतंय काँग्रेस लढायला पाहिजे. मी त्यांच्या भावनांचा आदर करतो. अशा प्रकारे काही ठिकाणी शिवसेनेचे आमचे कार्यकर्ते म्हणतात ही आपली जागा आहे, इथं आपण लढायला पाहिजे. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक सांगतात ही आमची जागा आहे, आपण लढायला पाहिजे. अशा वेळेला वरिष्ठांची जबाबदारी असते त्यांची समजूत काढणं आणि त्यांना प्रवाहात आणून प्रचाराला लागण्याचे आदेश देणं, हे SANGLIमध्येही होईल आणि भिवंडीमध्ये सुद्धा होईल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.